शहर आणि परिसरातील लघु आणि सूक्ष्म उद्योगांची संख्या ही सत्तर हजारांच्या घरात आहे. यातून सुमारे तीन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झालेली आहे. असं असताना केवळ तीन हजार उद्योगांनीच फायर पॉलिसी काढल्याची धक्कादायक बाब पाहणीत पुढे आली आहे. फायर पॉलिसी काढलेल्यांचं प्रमाण फक्त चार ते दोन टक्के. आगीसारख्या दुर्घटना घडू नयेत यासाठी रीतसर फायर ऑडिट हे करून मग फायर पॉलिसी काढण्यात येते, परंतु याची सजगता जिल्ह्यामधील उद्योजकामध्ये खूपच कमी असल्याचं दिसून येते. अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमध्ये बहुतांश यंत्रमाग कारखाने आहेत. शहरात यंत्रमागाचा उद्योग हा पारंपरिक प्रकारचा आहे, त्यामुळं यंत्रधारकांची संख्या हजारांमध्ये. शिवाय इतर उद्योग देखील वाढत आहेत. यामध्ये रेडीमेड कपडे, गारमेंट, होजारी, युनिफॉर्म उत्पादनाचे उद्योग आहेत. चिंचोली एम I D सीत रसायन, रबर आणि अन्य प्रकारचे उद्योग आणि अधिक प्रमाणामध्ये आहेत. यात ज्वलनशील वस्तू आणि पदार्थांचं प्रमाण मोठं आहे. असं असतानाही आग लागणारच नाही आणि लागली तरी त्वरित आटोक्यात आणण्यासाठीची यंत्रणा सज्ज असणं आवश्यक आहे. जीवाची बाजी जीवाची बाजी लावणाऱ्यांवरच आरोप. एम I D सीमधील आगीच्या ठिकाणी अग्निशमन दलाच्या वतीनं मंगळवारपर्यंत पाण्याचा मार करून तो परिसर कूलिंग करण्याची प्रक्रिया सुरू होती. जीवाची बाजी लावून आग आटोक्यात आणणाऱ्या कर्मचाऱ्यांवर होणारे आरोप हे चुकीचे आहेत. त्या संबंधात अहवाल सर्व रेकॉर्डसह आयुक्त डॉक्टर सचिन उंबासे यांच्याकडे सादर करण्यात आला. याला जबाबदार कोण याचा विचार करण्याची गरज असल्याचंही अग्निशामक दलाचे प्रमुख राकेश साळुंके यांनी बोलताना सांगितले.